सध्याच्या परिस्थितीत सर्व दूर जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा आणि हा प्रवेश घेताना किंवा त्यांना प्रवेश देताना आज राजकारणी लोकांची चढावळ लागलेली आहे की विद्यार्थी प्रवेश घेताना उपस्थित राहणे शाळेला भेटी देणे म्हणजे हा फार मोठा इव्हेंट सुरू आहे काही राजकारण्यांनी बैलगाडीत जवळ काढली काही राजकारण्यांनी कडेवर पहिल्या वर्गाचा मुलगा घेतला आणि आपापले फोटो वर्तमानपत्रात छापून आणले माझं स्पष्ट मत असं आहे की कि तुम्ही कितीही पालकांना आम्ही दाखवा कितीही कार्यक्रम घ्या कार्यक्रम घ्या परंतु जर जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये उच्च दर्जाचे शिक्षणच नसेल तर तिथे विद्यार्थीही मिळणार नाही आणि विद्यार्थी घडणार नाही तर माझं सर्व राजकारणी लोकांना आव्हान आहे की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जाऊन इव्हेंट करण्यापेक्षा जिल्हा परिषदच्या शाळेंमध्ये शिक्षण कसं उच्च दर्जाचं मिळेल शासकीय स्तराहून जिल्हा परिषदच्या शाळांना जास्तीत जास्त कशी मदत मिळेल याकडे लक्ष द्यावे केंद्रीय मंत्री असो राज्यमंत्री असो आमदार असो खासदार असो जिल्हा परिषदचे पुढारी असो सगळेजण सध्या चढावळ करून राहिले आहेत की शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करणे त्यांना फुलगुच्छ देणे त्यांच्यासोबत मिरवणूक काढणे हा पंधरा दिवसाचा इव्हेंट होईल परंतु यानंतर काय मी इथं पाहिलं एका गावामध्ये केंद्राचे मंत्री गेले के आणि बैलदोडीवर मिरवणूक काढली ज्या गावातला व्यक्ती हेलिकॉप्टर घेण्याचा प्रयत्न करत होता त्या गावामध्ये बैलदोडीवर विद्यार्थ्यांची मिरवणूक काढणं किती हास्यास्पद आहे विद्यार्थ्यांचा आर्थिक स्तर सुधारला पाहिजे त्यांच्या पालकाचा विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर सुधारला पाहिजे जर या लोकांना जायचंच असेल तर मागच्या वर्षीच्या वर्गात काय शिकवलं त्याची तुम्ही परीक्षा घ्या परंतु त्या शिक्षणातलं त्या पुढाऱ्यांना समजलंही पाहिजे पद आलं म्हणजे सगळं समजते असं नाही आहे तर मी सर्व पुढाऱ्यांना माझं सांगणं आहे की हे इव्हेंट करण्यापेक्षा शैक्षणिक दर्जा कसा सुधरेल हे इव्हेंट करा माझ्या पाण्यातली एक शाळा आहे नागेशवाडी चार वर्ग पहिला दुसरा तिसरा चौथा चारही वर्ग एका खोलीत बसतात आणि दोन शिक्षक शिकवायला आहे काय त्या विद्यार्थ्यांची उन्नती होईल असे अनेक गावं आहेत आणि त्यातल्या त्यात आदिवासी गावाचा शंभर टक्के आशेच आहे तर माझं आव्हान आहे सर्व अधिकाऱ्यांना पोटाऱ्यांना की पहिले आदिवासी गावं कोणचे पहा कोणच्या शाळांमध्ये बसण्याची व्यवस्था नाही ते पा कोणत्या शाळांमध्ये विद्यार्थी नाही ते पहा आता एक फार मोठं पीक आलं ग्रामपंचायतच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन घेतली तर पाणीपट्टी माफ विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतली तर घरपट्टी अर्धी अहो तुम्ही घरपट्टी अर्धी करून पाणीपट्टी अर्धी करून विद्यार्थी कशी ॲडमिशन घेते त्यांच्या पालकांना समजतं आहे की जर शाळेमध्ये शिक्षण चांगलं नाही तर ती पाणीपट्टी माफ करून किंवा घरपट्टी माफ करून मुलांचं काही बरं नाही होणार हे झालं किराणा दुकानातलं एकावर एक फ्री असं होत नाही तरी पण ग्रामपंचायतच्या सदस्यांनी सरपंचांनी हे विचार केला पाहिजे की ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या शाळांवर कसं लक्ष ठेवता येईल त्यांचा शिक्षणाचा दर्जा कसा उंच करता येईल दादा भुसे शिक्षण मंत्री यांच्या कॅबिनमध्ये एक आमदार गेले आणि त्यांनी चांगला सुजाव दिला ज्या जिल्हा परिषदला जे शिक्षक शिकवतात त्यांच्या घरात जर मुलं असतील शिकणारे तर त्यांनी त्यांच्याच वर्गात शिकवावे तर शिक्षणाचा दर्जा सुधरेल आता हे आमदार मंत्री खासदार यांचे मुलं कुठे आहे त्यामुळे सेम इंग्रजी शाळेत इंग्रजी शाळेत उच्च शाळेत आणि गावातल्या लोकांना सांगता तुम्ही जिल्हा प्रशासनाने शिकवा लोक काय इतकं मूर्ख आहे का, का? तुमच्याकडे पाहून तुमच्या आव्हानाला बळी पडणार नाही आणि म्हणून माझं जाहीर आव्हान आहे शिक्षणाच्या दर्जाकडे लक्ष द्या बाकी तुम्ही मिरवणूक काढता नाही काल ते शिक्षणमंत्री राजाला आले दादाजी भुसे त्यांनी पहिल्या वर्गाचा मुलगा खांद्यावर घेतला आणि सांगितलं मुलं चांगले घडले पाहिजे मुलाला खांद्यावर घेऊन काय मुलं चांगले घडणार आहे का तुम्ही शिक्षण मंत्री आहात त्या शाळेचा दर्जा पहा शिक्षकांचा दर्जा पहा त्या शाळेचा सुविधांचा दर्जा पहा व एकाही शाळे प्रश्न नाही आहे एकाही शाळेला खेळाचं अंगण नाही आहे एकाही शाळेमध्ये टॉयलेटसाठी व्यवस्था नाही आहे आणि काय तुम्ही शिक्षणाचा दर्जा वाढवणार आहे तर सर्व अधिकाऱ्यांनी आणि पुढाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं असं माझं जाहीर आव्हान आहे